सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. तालुक्यातील जुने दहिफळ इथे अल्पवयीन मुलीला विहिरीमध्ये फेकून देऊन ठार मारणाऱ्या आरोपीला नेवासा तालुक्यातील फत्तेपूर शिवारामधनं पळून जाण्याच्या प्रयत्नामध्ये असताना पाठलाग करून शेवगाव पोलिसांनी अटक केली आहे. एकवीस मे रोजी दहिफळ ते घोटण रस्त्यावरती अमन शाकीर शेख आणि तोफिक सुभान शेख हे पळत असताना तिथून सचिन गोरख भारसकर आणि पिनू गंगाराम भारसकर हे पायी चालत होते. यावेळी अमन शेख याचा पाय घसरून तो सचिन भारसकर याच्या अंगावर पडला. याचा राग येऊन सचिन भारसकर यानं अमन यास मारहाण करून रस्त्याच्या कडेला असणाऱ्या विहिरीमध्ये फेकून दिलं. त्यामध्ये अमन याचा मृत्यू झाला. या घटनेनंतर सचिन भारसकर हा गावामधनं फरार झाला होता. दरम्यान याबाबत बावीस मे रोजी बीबी गुलाब शेख यांनी दिलेल्या फिर्यादीवरनं गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांना संबंधित आरोपी हा नेवासा मार्गे पुण्याला पळून जात असल्याची माहिती देखील मिळाली. त्यानुसार त्यांनी तात्काळ आरोपीचा शोध घेण्यासाठी पथकं रवाना केली आहेत. पळून जात असताना नेवासा तालुक्यातील फत्तेपूर शिवारामधून त्यास ताब्यात घेण्यात आलं. शेवगाव पोलीस ठाण्यामध्ये आणल्यावरती त्याला अटक करण्यात आली. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे तसेच अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक समाधान नागरे, पोलीस कर्मचारी चंद्रकांत कुसारे तसेच किशोर काळे, श्याम गुंजाळ, अरविंद चव्हाण, राहुल खेडकर, संपत खेडकर, संतोष वाघ, प्रशांत आंधळे, निलेश म्हस्के तसेच सायबर सेलचे राहुल गुड्डू यांनी केली आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक काटे हे करतायत. संदीप देहाडराय, सी चोवीस तास, शेवगाव. Saidham hospital test tube baby centre,
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.